Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
संभाजीनगर अहमदनगर रस्त्यावर पांढरीचा पूल येथे भरधाव वेगाने जाणारा आणि 6 वाहनांना चिरडणारा ट्रक नेवासा तालुक्यातील सोनई पोलिसांनी रंगेहात पकडलाय, परंतु ट्रक चालक मात्र फरार झालाय. याबाबतची घटना दिनांक 29 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अहिल्यानगर संभाजीनगर रस्त्यावर नेवासा तालुक्यातील पांढरी पूल येथे हॉटेल शिवनेरीजवळ अहमदनगरकडून संभाजीनगरकडे जाणारा ट्रक क्रमांक MH 16 CC 4343 या ट्रकने 4 कार, 1 टेम्पो, 1 दुचाकी असे एकूण 6 वाहनांना चिरडलाय. सदर वाहनांचा चुराडा झालाय. अपघातानंतर ट्रक चालक पुढे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या हॉटेल नीलकमल समोर ट्रक उभा करून फरार झालाय. त्यांनी पोलिसात खबर देखील दिली नाही. तर या अपघातानंतर अपघातातील जखमींना कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. सदर ट्रक पोलिसांनी सोनई पोलीस स्टेशनमध्ये जप्त केला आहे. याबाबत सोनई पोलीस स्टेशनला मोटर वाहन कायद्यानुसार विविध कलमान्वये सायमा रज्जाक शेख व 19 वर्ष राहणार भानस हिवरे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यांनी फिर्यादीत म्हटलंय की पप्पू रहीम शेख, प्रियंका अमोल वाघमारे, सोमया शकीर पठाण, राणी गणेश बोगळ, संगीता सागर गव्हाणे, ताई बाळासाहेब लोडगे, खातुनबी रहीम शेख, हसीना वाजिद शेख, गया कदम हे सर्वजण पप्पू रशीद पठाण यांच्या मालकीच्या माळवी पिंपळगाव येथील शेतातील काम उरकून मारुती इको कार क्रमांक MH 14 JE 3401 या गाडीने भानस हिवरे येथे जात असताना पांढरी पूल येथील शिवनेरी भेळ सेंटरजवळ ट्रक क्रमांक MH 16 CC 4343ने इको कारला जोराची धडक मारून अपघातातील जखमींना कोणत्याही प्रकारची मदत न करता इतर वाहनांनाही धडक मारीत अपघात करीत पुढे निघून गेला.
पुढे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या हॉटेल नीलकमल समोर ट्रक सोडून पळून गेला. खबरदारीचा उपाय म्हणून त्यांनी सोनई पोलिसात कोणत्याही प्रकारची खबर दिली नाही, अशा आशयाची फिर्याद सोनई पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली आहे. सदर ट्रकवर संत भगवान बाबा, संत वामनभाऊ चैतन्य मच्छिंद्रनाथ, चैतन्य कानिफनाथ अशी संतांची नावे लिहिलेली आहेत. पोलिसांनी सदर ट्रक मालकाचे धागेदोरे लावण्यासाठी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असता अपघात स्थळावर वाहतूक व्यवस्था सुरळीतपणे करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashish Shelke, police sub inspector Mede Adkitte यांनी विशेष परिश्रम घेतलाय. पुढील तपास अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर आणि शेगाव विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोनई पोलीस स्टेशनचे police head constable MR Adkitte करीत आहेत. पांढरीचा पूल येथे अपघातांची मालिका सुरूच आहे. तेथे कायमस्वरूपी महामार्ग पोलीस चौकी उभारणे ही काळाची गरज बनली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.